महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
अजित पवार गट राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी केला ठाकरे गट शिवसेनेत पक्षप्रवेश. खोपोली नगरपालिका हद्दीतील शिळफाटा येथील राष्ट्रवादी अजित पवार गटातील असंख्य कार्यकर्त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार तथा शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांच्या नेतृत्वावर विश्वास टाकत 8 नोव्हेंबर रोजी जाहीर पक्षप्रवेश केला असून पक्षप्रवेश सोहळा karjat मधील शिवसेनेच्या मध्यवर्ती शिवालय कार्यालयात पार पडला आणि यावेळी उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत, karjat तालुका प्रमुख उत्तम कोळंबे, जगदीश ठाकरे, पंढरीनाथ राऊत, सचिन गायकवाड, कृष्णा जाधव, सुजल गायकवाड, सुमित चंदन, धर्मेश परमार, अविनाश शिर्के आदी प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. तर अजित पवार गटातील साजिद शेख, जुनेद शेख, अरबाज खान, ईशान खान, सिराज खान, रयान बेग, अरश खान, सोनू वाघमारे, साबीर शेख, फरहान शेख, मयूर मोरे, तकबीर बेग, रशीद खान, अजर खान, अखिश शेख, तोदित शेख, समीर खान, सैफ खान, जेत खान, शेदजाद खान, सत्या पांडे, तोदित कुरेशी, सौरभ खान, मुन्ना खान, फज शेख आदी तरुणांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांच्या नेतृत्वावर विश्वास टाकत पक्षप्रवेश केला आहे. ब्युरो रिपोर्ट, Maharashtra Majha, Raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.